नमस्कार. बघा, महाराष्ट्र शासनाचा काय जी आर आलेला आहे. जून जून ते ऑक्टोबर जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीदरम्यान बाधित होणाऱ्या नागरिकांसाठी विशेष दराने मदत करण्याबाबतचा हा जी आर आहे. कधीचा बघा, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. आता काय डिटेल यामध्ये आपण काय आहे ते पाहून घेऊ. बघा, सविस्तर प्रस्तावना. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचच्या कलम अठ्ठेचाळीस अंतर्गत आपत्ती प्रतिसाद निधी स्थापन करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के तर राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्सुनामी, गारपीट, दगर दरड कोसळणे, बर्फ, हिमवर्षाव, ढगफुटी यासारख्या विविध बारा नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यात येते. आता सविस्तर यामध्ये नेमकी कोणाला मदत भेटणार आहे आणि किती भेटणार आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, शासन निर्णय जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या चालू पावसाळी हंगामामध्ये कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरता खालील बाबीकरता विशेष दराने मदत देण्याचे निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामध्ये आता डिटेल दिलेलं आहे कोणाला किती मदत मिळणार काय. बघा, मदतीबाबतचा निकष तसेच राज्य आपत्ती व्यवस्थापन मदतीचे दर. हे बघा, आता निकष काय आहेत की दोन दिवसांपेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेले असल्यास किंवा पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास. म्हणजे तुमचं एखाद्याचं घर दोन दिवसापेक्षा पाण्यात बुडालेले किंवा ते वाहून गेले तर अशा कुटुंबात प्रति कुटुंब अडीच हजार रुपये कपड्यांचे नुकसानीकरता कपड्यांच्या नुकसानीकरता किती दिले जाणार आहेत, म्हणजे अडीच हजार प्रति कुटुंब जर कपड्यांचं नुकसान झालं असेल तर. ब ब काय म्हणते, प्रति कुटुंब अडीच हजार घरगुती भांडी वस्तू यांच्या नुकसानीकरता. म्हणजे प्रत्येक कुटुंबाला कपड्यांच्या नुकसानीकरता अडीच हजार रुपये दिले जाणार आहेत आणि घरातील वस्तू भांडी हे जर खराब झालं असेल तर त्याला त्याच्यासाठी अडीच हजार, म्हणजे टोटल प्रति कुटुंब पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. मात्र तुमचं घर दोन दिवसापेक्षा जास्त कालावधीकरता पाण्यामध्ये किंवा बुडालेले असले पाहिजे, म्हणजे तुमच्या घरातील ते कपडे खराब झाले पाहिजे पाण्यामुळे, तर अशांना कपडे तसेच भांडी खराब झाली असेल तर पाच हजार रुपये मिळणार.
त्यानंतर राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची मदतीचे निकष विशेष दर काय आहेत? प्रति कुटुंब पाच हजार कपड्यांचे नुकसानीकरता. बघा, हे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे प्रतिल प्रचलित दर आहेत आणि हे निकष आणि विशेष दर आहेत. विशेष दरामध्ये पाच हजार रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तसेच भांडी आणि वस्तू यांच्या नुकसानीकरता सुद्धा पाच हजार रुपयाची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्यानंतर आणखी इथे काय म्हणते की मदत निधी देण्याकरता कार्यपद्धती, आता हे कशा पद्धतीने दिले जाणार हे इथे दिलेले आहे. बघा, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घेऊ शकता. वाढीव दराने होणारा पाच हजार रुपये खर्च राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच लेखाशीर्ष बावीसशे पंचेचाळीस आणि एकवीसशे चौऱ्याण्णवमध्ये खर्ची घालण्यात यावा. दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्याची अट शिथिल केल्यामुळे द्यावयाच्या मदतीच्या प्रकरणात संपूर्ण निधी दहा हजार रुपये दहा हजार रुपये राज्य शासनाच्या निधीतून म्हणजेच लेखाशीर्षमध्ये खर्ची घालण्यात यावा. हे बघा, हे म्हणजे कुटुंबांसाठी हे निकष होते. आता खाली दुकानदारांसाठी काय निकष आहेत बघा. दुकानदार, आता दुकानदारामध्ये काय, नैसर्गिक आपत्तीमुळे दुकानदारांना द्यावयाच्या मदतीची बघा इथं खाली दिलेले मदतीची बाब राज्य आपत्ती निधीमध्ये समाविष्ट नाही. बघा, इथे परत काय दिलं आहे की जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांचे नाव स्थानिक मतदार यादीत आहे, स्थानिक मतदार यादीत आहे व जे रेशन कार्ड धारक आहेत अशा दुकानदारांपैकी नोंदणीकृत महाराष्ट्र दुकान आस्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे जे नोंदणीकृत दुकानदार आहेत त्यांचा पंचनामा केला जाईल. त्यांच्या दुकानदार यांना पंचनाम्याच्या आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीकरता पंच्याहत्तर टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंत आर्थिक मदत देण्यात यावी. बघा, जर दुकानाचं नुकसान झालं असेल तर दुकानदाराला किती पन्नास हजार रुपये रक्कम दिली जाणार आहे. त्यानंतर खाली टपरीधारकांसाठी सुद्धा सांगितलेलं आहे. टपरीधारक बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे टपरीधारकांना द्यावयाच्या मदतीची बाब राज्य आपत्ती निधीमध्ये समाविष्ट नाही, तरीसुद्धा ते दिली जाणार आहेत. राज्य आपत्ती निधीमध्ये ज्या बारा बाबी येतात त्यामध्ये दुकानदार, टपरीधारक यांचा त्यामध्ये समावेश होत नाही, तरीसुद्धा राज्य शासन त्यांना या विशेष मदतीनुसार ती निधी देणार आहे. बघा, आता यामध्ये टपरीधारकांना किती देणार आहेत? झालेल्या नुकसानीच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त दहा हजार रुपये मदत दिली जाणार आहे. समजा पंच्याहत्तर टक्के म्हणजे कसं, समजा एखाद्या टपरीधारकाचं वीस हजार रुपयाचं नुकसान झालं असेल तर त्याच्या पंच्याहत्तर टक्के किती होतात मग पंधरा हजार, पंधरा हजार किंवा एकतर पंधरा हजार किंवा जास्तीत जास्त दहा हजार रुपये नुकसान भरपाई टपरीधारकाला दिली जाणार आहे. आणि दुकानदार दुकान दुकानदाराला किती दिली जाणार आहे तर दुकानदाराला दिली जाणार आहे पन्नास हजार रुपये. किती? पन्नास हजार रुपये. आणि बाकीचं घरगुती ज्यांचे घर वाहून गेले असेल किंवा घरामधले कपडे भांडे त्यासाठी इथे व्यवस्थित दिलेले आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तसेच खाली खाली याच्या खाली सर्व डिटेल बँक खाते वगैरे हस्तांतरित त्यामध्ये म्हणजे डायरेक्ट हा निधी बँक खात्यामध्ये जमा केला जाईल असं त्यामध्ये खाली सर्व तुम्ही व्यवस्थित वाचून घेऊ शकता, कारण सर्वच वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. असेच राज्य शासनाच्या नवीन नवीन योजना तसेच महत्त्वाच्या सर्व जी आरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.